तुले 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 दा- दादा पाहिजे नाही का? दादा पाहिजे ना? तुले एक भाऊ पाहिजे ना? मग दोघं मिळून मस्त्या करसाल ना तुम्ही?
तर माझी तब्येत बरी नसल्यामुळे गणेशजी अशी भरपूर माझी काळजी वगैरे घेत आहे आणि असा एक संवाद बापलेकाचा चालू होता जो की मी कॅप्चर केलेला आहे. आणि स्वराजला नेहमी गणेशजी हा प्रश्न करतच असतात, तुला भाऊ पाहिजे का, असं तसं कसं. तर फॅमिली म्हटल्यावर मजाक मस्ती ही नेहमी चालूच असते, परंतु भरपूर लोकांचे गैरसमज आहे माझ्याबद्दल, ते मला आज दूर करायचे आहेत.
युनिफॉर्म वगैरे वेअर केलेला आहे तिने आणि तिचा काय डान्सची वगैरे प्रॅक्टिस आहे बहुतेक. आता गॅदरिंग आहे तिच्या शाळेत.
घे.
घे, पप्पांनी दूध आणलं जा. का मी देऊ का? मी देऊ का?
तर सगळ्यात हा पहिला हा प्रश्न की भरपूर जण म्हणतात की तुम्हाला जर तिसरं बाळ असलं किंवा असलं काय करणार तुम्ही, तर मला त्यांना सांगायचं आहे की जर pregnancy कन्फर्म झाली किंवा असलं तर आम्ही ते बाळ ठेवूनच घेणार आहे, कारण ते आमचंच आहे आणि आम्हाला कुठं सरकारी नोकरी करायची नाही आणि आम्ही करणारही नाही. त्याच्यामुळे आई होणं एक वरदान आहे आणि ते मी कधीच नाकारणार नाही. असलं तर मी ते ठेवणारच आहे, परंतु आधी कन्फर्म तर होऊ द्या, बरोबर ना. मी अजून कन्फर्म केलेलंच नाही का किंवा डॉक्टरनीसुद्धा मला अजून कन्फर्मेशन दिलेलंच नाही आहे.
स्वराज आराम कर, तब्येत खराब आहे तर माझ्यासोबत खेळलं कशाला आणून ठेवले एवढे मोठे?
आणि आता
आ बघा आता आराम करायचा की याच्यासोबत खेळत बसायचं? आणि मंकीला झोपून देऊ का? आ?
फक्त वन वीक आणि मला इनरेग्युलर पिरियडचा त्रास आहे. त्याच्यानंतर काय म्हणतात तर कधी कधी असं पण होतं की काही कारणास्तव आपल्या म्हणजे म्हणजे ब्लड कमी असतो किंवा आपण वीक असतो, त्याच्यामुळे सुद्धा पिरियड येत नाही. ॲसिडिटीमुळे सुद्धा उलट्या होतात. अशा भरपूर प्रकार pregnancy मध्ये किंवा आहे ज्याच्यामुळे मळमळ, उलटी, विकनेसपणा येणं हे साहजिक आहे. आणि त्याच्यामुळेच मला लोकांनी कॉमेंट केले की ताई तू प्रेग्नेंट आहेत का, काही लोकं म्हणतात की तुम्ही तिसऱ्या बाळाची तयारी करा, असं तसं. तर त्याच्यामुळे मी फक्त काल उत्तर दिलं की डॉक्टर मला असे बोलले की बाबा तुमची जर पिरियड मिस झालेला आहे तर तुम्ही आज आता कसं आहे इतका जमाना पुढं केलेला आहे की आपण स्वतःच चेक क करू शकतो pregnancy किट आणून की आपण प्रेग्नेंट आहे की नाही. आणि कन्फर्मेशन आल्याशिवाय मी पण कन्फर्म नाही, माझी फॅमिली कन्फर्म नाही, आमचे डॉक्टर पण कन्फर्म नाही, तरीसुद्धा गैर गैर गैरसमज सुरू झालेले आहे. आणि मला हे या व्हिडिओमार्फत सर्वांना एकच सांगायचं आहे, जर असलं तर मी आई व्हायला कधी पण तयार आहे तिसऱ्या बाळाची, कारण कसं आई होणं एक अर एक वरदान आहे, नैसर्गिक देण आहे आणि ते प्रत्येकाला हवं हवंसं असं असणारं नातं असते.
हाच तर एक माझा एवढा कार्टून भारी आहे की याच्यामुळे मला जेवण होत नाही, मला झोप वेळेवर हा घेऊ देत नाही, काहीच करू देत नाही. याच कार्टूनच्या वेळेस आम्हाला किती तकलीफ सोसावी लागलेली आहे हे मलाच माहिती आहे. आणि अशातच तिसरं बाळाचा विचार आम्ही केला पण नाही आणि करणार पण नाही. हो, पण जर इनडायरेक्टली किंवा चुकीने जर राहिलं तर आम्ही नक्कीच ते एक्सेप्ट करू. कारण मी मलासुद्धा अबॉर्शन वगैरे करणे हे आवडत नाही आणि ते मी कधीच करणार पण नाही, बरोबर. तर इथं थोडंसं मला बरं वाटलं होतं, म्हटलं चला आता बरं वाटत आहे तर आपण निदान स्वराचा टिफिन वगैरे तयार करूया. तर मी सगळ्यात अगोदर स्वरासाठी बटाट्याची भाजी केली आणि रात्रीचा स्वयंपाक पण तसाच होता, तर तो स्वयंपाक आम्ही आज जेवणार होतो. आणि स्वरासाठी मी ताजा टिफिन केला, तर तिला एक पराठा मी आज सर्वात अगोदर नाश्त्याला करून दिला. तिने नाश्ता वगैरे केला, म्हणजे आंघोळ केली, फ्रेश झाली आणि तिने नाश्ता वगैरे केला. आणि तिला मी सांगितलं की मी तुझा टिफिन तयार करते तोपर्यंत तू तयारी कर. तर इथं मी तिचा बटाट्याची भाजी पराठा टिफिन पॅक केला आणि मी इकडं आली. तर ती शाळेची तयारी करत होती, कारण माझं दुखत वगैरे असलं की ती तिची बाकीची तयारी तिच्या हाताने करते. आणि स्वराज बघा असा गळाटा काढून ठेवतो पूर्ण घरात, कधी त्या मंकींना मारतो, कधी खेळणे जोडतो, कधी काढतो, त्याचं त्यालाच माहिती असते तो काय करते आणि काय नाही. आणि रेग्युलरपणे आता माझं म्हणजे मला सलाईन वगैरे चालू आहे, कारण विकनेसपणा जास्त आलेला आहे. त्याची कारणं मी सांगतो की वेळेवर जेवण न करणे, वेळेवर झोप न घेणे वे आणि टेन्शन. कारण मध्यंतरी असं काही झालेलं आहे माझ्यासोबत की मला भरपूर टेन्शन आलेलं होतं आणि गणेशजीने जो प्रकार केला होता, म्हणजे गणेशजीसोबत जे काही झालं मध्यंतरी, त्याच्यामुळे मी त्या जास्त टेन्शन घेतलं होतं की बाबा आमच्याच लाईफमध्ये संकट का, आमच्याच लाईफमध्ये हे का. आणि आता मी ठरवलेलं आहे की मी कोणाच्या प्रश्नाची उत्तर द्यायला मी बांधील नाही, कारण कसं आहे, आपण ज्या गोष्टी केलेल्या नाही आहेत त्या गोष्टीला आपल्याला घाबरण्याची गरज नाही आहे. आपण चुकलं असेल तर आपल्याला आपल्यासोबत नक्कीच त्याला त्याची सजा किंवा त्याचं जे काही असेल ते आपल्याला नक्कीच भेटेल. निदान माझं तरी तत्व हे आहे की आपण कोणाचंही वाईट करायचं नाही आणि वाईट होणार अशा मार्गाला आपण जायचं नाही, बरोबर ना. तर इथं आता मा माझी तब्येत खराब आहे म्हणून गणेशजी भरपूर अशी माझी काळजी घेत आहे. आणि आपली तब्येत खराब असताना समजते की आपला नवरा आपली किती काळजी घेतो. तर ते बोलत होते की भारी वस्तू वगैरे तू उचलू नको, ते मी उचलतो. तर त्यांनी काल आम्ही किराणा वगैरे आणून ठेवला, हॉस्पिटलला गेलेलो होतो तर गहू वगैरे धान्य घरचं संपलं होतं आणि मला थोडंसं बरं वाटलं तर मी माझ्या हाताने स्वच्छता केली, कारण घरातली स्वच्छता गणेशजी करता करत होते, परंतु आपल्या हातची ही आपल्याच हातची राहते. आणि इथं मग मला पुन्हा उलट्या वगैरे मळमळ चक्कर चालू झाला, तर मग गणेशजी माझ्यावर ओरडले की तुला थोडंसं कामं केलं की तुला मळमळ उलटी चक्कर येत आहे. आणि मग मला लगेच ग्लुकॉन डी पावडर वगैरे घ्यावं लागते. मग मी थोडासा आराम केला आणि आराम केल्यानंतर मी फ्रेश झाली, कारण म्हटलं की फ्रेश झाल्यानंतर थोडंसं बरं वाटतं. तर गणेशजीला उपवास होता आणि मी थोडासा नाश्ता माझ्यासाठी करून घेतला होता, कारण हॉस्पिटलमध्ये आम्हाला जायचं होतं. आणि त्याच्यानंतर मी गणेशजीसाठी इथं चिप्स वगैरे तळून घेतले आणि चिप्स वगैरे तळले नंतर मला मळमळ उलटी अजून झाली. नंतर मग आम्ही सला हॉस्पिटलला गेलो, सलाईन वगैरे घ्यायची होती म्हणून.
तर असे जे आहेत ते प्रॉब्लेम प्रत्येक स्त्रियांसोबत होतच असतात. त्याच्यामुळे आपल्या बॉडीमध्ये काही कमतरता होते, त्याच्यामुळे पिरियड मिस होतात किंवा ॲसिडिटीमुळे आपल्याला उलट्या होतात, चक्कर येतात, असे भरपूर कारणं असतात. आणि माझ्यासोबत पण हे ॲसिडिटीचा पण मला त्रास आहे आणि विकनेसपणा पण आहे. तर गणेशजीचं इथं बघा
काय करू राहिली म्हणा,
काय करून आले म्हणा, काय करून आले म्हणा,
काय करू राहिली?
आवाज नाही येत, समजत नाही काय? स्वामी समर्थ दाखव तुझे,
श्री स्वामी समर्थ म्हणा, म्हण काकाले श्री स्वामी समर्थ. राम राम म्हणा काका, राम राम
राम राम कर, स्वामी समर्थ दाखव तुझे.
राम राम म्हणा काका, राम राम. तुले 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 दा, दादा पाहिजे नाही का? दादा पाहिजे ना? तुले एक भाऊ पाहिजे ना? मग दोघं मिळून मस्त्या करसाल ना तुम्ही? हे पाय हे पाय हे पाय मी काय सरस स्वराज रे, हे पाय हे तुम्ही हे पाय तुले एक भाऊ झाला की मस्त दोघं मिळून खेळत जा. हा तुझ्यासारखाच पाहिजे ना ते. त्याचं त्याचं नाव काय ठेवशील? काय नाव काय नाव ठेवशील त्याचं? बाबूचं नाव.
हा स्वामी आहे, तो समर्थ, नाही तर मग गुरु, नाही तर मग साई.
हो
तू यावेळेस किती तुझ्या बापानं दिवे लावले होते ते सांग, सांगा म्हणा, मग दुसऱ्या बाबू आणू म्हणा आपण.
मग बापाने लावले तर म्या तर लावले ना म्हणा, असं म्हण, म्या तर लावले ना दिवे.
घ्या ना घ्या.
तुला खरंच थांब थांब इकडं थांब थांब हो दे इकडं पाय इकडं पाय फक्त एक मिनिट इकडं पाय इकडं पाय. तू खरं खरं सांग, स्वामीची शपथ सांग, तुला भाऊ पाहिजे ना? समर्थ पाहिजे ना? सप्ताह भावाचं नाव समर्थ ठेवायचं काय? बरं बरं, समर्थ स्वराजन स्वरा आहे ना? का सार्थ ठेवू? सार्थ.
तर गणेशजी इथं भरपूर माझी मजा उडवत होते की बाबा बाळ जर झालं तर आपण त्याचं नाव काय ठेवायचं काय नाही, असं त्यांचंच प्लॅनिंग सुरू होतं.
जरा नारळ पाणी पाणी पीत जाय, जरा जीवाची काळजी घे.
काय?
हो, कोण काळजी घ्यायला लागते? असं काय झालं मला? मी काय बिमार आहो काय?
डॉक्टर म्हणणे का काळजी घ्या.
डॉक्टर काय, डॉक्टर तसेच म्हणतात.
कसे म्हणतात? काही ना काही माहीत असेल डॉक्टरले म्हणून म्हणतात.
कन्फर्मेशन दिलं नाही ते ना, आपण कन्फर्मेशन केलं नाही, असं होऊ शकते ते म्हणत होतच असते असं, असंही सांगितलं त्यानं त्याच्यासोबत. जास्त हवेत उडू नका तुम्ही,
स्वराजचा भाऊ येते आता.
जास्त हवेत उडू नका गणेशजी. हा,
मग.
कारण अजूनही मला बरं नाही आहे, परंतु कालच्या व्हिडिओमुळे भरपूर लोकांचे गैरसमज झालेले आहेत. तर मला त्यांना सांगायचं आहे की माझं कन्फर्मेशन आल्याशिवाय प्लीज तुम्ही कोणीही गैरसमज पसरवू नका. काही लोक एवढं पण बोलत आहे, तुम्हाला कळलं नाही का? कारण कसं आहे, जर मला pregnancy असली पण जेव्हा मी कन्फर्म करणार तेव्हा मी तुम्हाला pregnancy किट दाखवणारच आहे. तर तेव्हा जर असलं पण जर कन्फर्म झाली pregnancy तर नक्कीच मी ती कन्फर्म करणार, म्हणजे की मी ते बाळ होऊ देणार. कारण आपल्या चुकी आपण जे काही केलं त्याची सजा त्या लहान मुलाला देणं मला आवडत नाही. मी ते बाळ नक्कीच होऊ देणार.